नमस्कार, मी विजया kokancha Swadमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करत आहे. सध्या खूप कडक उन्हाळा चालू आहे आणि त्या कडक उन्हाळ्यामध्ये माझं एक लिटर दूध नासलं आहे. आता त्याची कुठली तरी रेसिपी करायची आहे, तर कोणती करूया, तर चला पाहूया. एक भांडं घेतलं आहे, त्याच्यावर मी चाळणी ठेवली आहे आणि ते जे नासलेलं दूध आहे ते त्याच्यात टाकून आता आपल्याला ते गाळून घ्यायचं आहे, म्हणजे त्याच्यातलं पाणी वेगळं करून टाकायचं आहे. आता ती चाळण उचलून आपण त्याच्यातनं थोडंसं प्रेस करायचं, म्हणजे पाणी सगळं निथळलं पाहिजे. अगदी खूप निथळलं जायची आवश्यकता नाही, पण जेवढं शक्य होईल तेवढं निथळायचं. तसं प्रेस करून ते पाणी निथळून काढायचं आहे आपल्याला. आता आपण व्यवस्थित हे गाळून घेतलेलं आहे आणि हे जे पाणी उरलं आहे त्या पाण्यामध्ये आपण चपातीचं पीठ मळायचं आहे. ह्या पाण्यामध्ये चपातीचं पीठ मळलं तर चपात्या अतिशय सॉफ्ट होतात, मग ते पाणी वाया घालवायचं नाही. आता दुसऱ्या एका भांड्यात तो सगळा उरलेला चोथा टाकून दिला आहे आणि तो थोडासा प्रेस करून पातळ करायचा आहे, म्हणजे त्याच्या गाठी मोडून टाकायच्या, एकदम सॉफ्ट होतो. हे पहा, अशा प्रकारे एकदम सॉफ्ट झालेलं आहे. आता ते गॅसवर ठेवायची, ती जी कढई आहे ना ती गॅसवर ठेवून जराशी हलवायची इकडे तिकडे आणि ते थोडंसं घट्ट करायचं. हे सगळं पाणी त्यातलं जिरून जाईल आणि ते छानपैकी असं घट्ट होईल. ह्याच्यामध्ये आता पाव वाटी साखर टाकायची असते आणि ती मी टाकली, पण तो व्हिडिओ माझा स्क्रिप्ट झाला, त्यामुळे मनापासून सॉरी. पाणी सगळं सुकलेलं आहे त्याच्यामधलं आणि आता त्याच्यामध्ये आपल्याला एक अर्धी वाटी दूध पावडर टाकायची. हे पहा, दूध पावडरमुळे खूप छान चव येते आणि तुमच्याकडे दूध पावडर नसेल आणि मलई असेल, दुधाची मलई असेल ती टाकली तरी चालेल, कारण त्याच्याने खूप चव छान लागते आणि शिवाय थिकनेस. आता तुम्हाला दूध नासलं वगैरे तर टेन्शन नाही, हा पदार्थ तुम्ही करून पहा, तुमच्या मुलांना अतिशयच आवडेल तो. आपली ही मिठाई होत आहे तोपर्यंत तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आता हे आहे इसेन्स. इसेन्स टाकणं हे ऑप्शनल आहे, तुमच्याकडे असेल तर टाका, माझ्याकडे आहे म्हणून टाकलं. इसेन्समुळे आईस्क्रीमसारखा फील येतो. हे थंड केली ना ही मिठाई तर अतिशय आईस्क्रीमसारखी फील येते. तुमच्याकडे वेलची पावडर असेल तर वेलची पावडर टाका.
आता गॅस बंद केलेला आहे. आपली ही मिठाई झालेली आहे आणि ह्याच्यावर ड्रायफ्रूट टाकते मी. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही ते बनतानासुद्धा ड्रायफ्रूट टाकले असते तरी चाललं असतं, मी वरून टाकते. अशा प्रकारे आपली ही पूर्ण मिठाई झालेली आहे, टेस्टी आणि हेल्दी. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.